म्हणजे तू नाही, पंचीकरण आपलं सांगतंय. मन तू नाही, बुद्धी तू नाही, अंतकरण जे अंतकरण चतुष्टय तेच तू नाही. ह्या सगळ्यांपेक्षा वेगळा आहे. मग ते मनात येते ते येऊ दे ना, पण तू मन आहेस का नाही? आता मला मी रिक्षा म्हणले की मी थांबलो म्हणजे मी काय रिक्षा आहे का? नाही, व्यवहारासाठी म्हणले थांबलो, व्यवहार झाला, पण तुझ्या ध्यानात राहिलं पाहिजे ना आपण कोण. मग असा विचार आला तरी त्या मनात येते आणि मनापेक्षा आपण कसे आहेत?
मन गया तो जाने दो, मत जाने दो शरीर, नहीं खींचेगा कमान तो कहाँ से लगेगा तीर?
असे हा असे महाराज बसल्यावर आपल्याला काय लगेच सुट्टी. मन जाता है तो जाने दे, मत जाने दे शरीर. मनात येऊ दे ना, पण तुझं शरीर तिकडे गेलं नाही पाहिजे. नाही खिचेगा कमान तो कहाँ से लगेगा तीर.
कमान
तू त्याच्यातलं ती वडलंच नाही तर त्यातलं तिकडं बाण जाईल कसा? हा कबीर, ही संतांची शिकवण आहे. जाऊ दे. आणि ते म्हणतात मनात, मग मनात तुम्हाला सांगतो भल्या भल्याचं आलंय. त्या दिवशी सांगितलं का तुम्हाला त्या हिचं द्रुपदी हा जांभळ तुटलेलं सांगितलंय ना? कधी सांगितलंय?
आणि तर खरं काय
हा?
आज गावी सांगितलं.
आज गावी सांगितलं.
इथं नाही सांगितलं.
हा तसं मग द्रौपदी मातेला किती होते मालक?
पाच.
आणि हे वनात गेलते एकदा पाचही जण. पाचही जण तिथं जांभळाचं झाड बघितलं आणि त्या जांभळाच्या झाडाला वांगे होडं एकच जांभळ यायचं आणि ते जांभळ भीमाने तोडलं. भीमाने तोडलं, तिथं ऋषी होता आणि तो ऋषी प्रत्येक उपास त्या जांभळावर सोडायचा. त्या झाडाला एकच जांभळ यायचं आणि हे भीमाने तोडलं. ऋषीला राग आला म्हणून ऋषी शाप द्यायला लागला. शाप द्यायला लागल्यावर मग त्यांना थांब थांब, कृष्ण मध्यस्थी झाला. मग थांब म्हणला, थांब आमचा देव बघा. मग देव सगळ्याला आयडिया दिली, म्हणलं आपलं जेवढं काय माझं पाप माझ्याकडून झालेलं नाही आणि माझं जेवढं काय पुण्य झालेलं आहे तेवढं मी संकल्प सोडतो. आणि त्यांनी मग देव म्हणला सगळ्यात आधी मी सोडतो. आणि मग देवाने माझं काय पुण्य असेल तेवढा संकल्प सोडतो. मग हातभर ते जांभळ खालचं उठलं मध्ये. मग त्या पाचही जणाला संकल्प तसं हात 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 वर गेलं पाचही जणांनी आणि उगं थोडं राहिलं इतकं. आणि द्रौपदी मातेला म्हणले आता तू संकल्प सोड म्हणजे वरी जाईल. आणि तिने डोळा मिटलं, संकल्प सोडलं, इतकं राहिलेलं खाली येऊन बसली पडलं. भीमाला आला राग, त्याने गदाच घेऊन धावला तिला, म्हणला आता मारतोच. पण देव म्हणला थांब. देव म्हणला तर ती द्रौपदी म्हणते तुला जर हे करायचं होतं तर मला घरीच का नाही सांगितलं? कारण आपले पाप पुण्य आपल्या मनात काय चाललेलं आहे हे कुणाला माहीत असतं? आता तुमच्या मनात काय आहे मला कळत.